नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडी या विषयावरतील <clears throat> महाराष्ट्रातील पहिले यावर अतिशय महत्त्वाचे वन लायनर प्रश्न आपण बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला TCS, IBPS, police भरती, वनरक्षक, सरळ सेवा या परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. पहिला आहे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड. महाराष्ट्रातील पहिला विद्युत प्रकल्प तारापूर, पालघर. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ मुंबई 1857. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ राहुरी 1968, जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली, रायगड. महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना प्रवरानगर 1959, जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल श्री प्रकाश. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर, गोदावरी नदीवर. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प देवगड. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई 1927. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी, पुणे. महाराष्ट्रातील पहिला लोह प्रकल्प चंद्रपूर. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण 1832. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले मासिक दिनदर्शक 1840. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश 1904. महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा पुणे 1848. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सातारा 1961. महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले. भारतरत्न मिळणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती धोंडो केशव कर्वे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारा पहिला महाराष्ट्रातील व्यक्ती आचार्य विनोबा भावे 1958. महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. महाराष्ट्रातील पहिली वाफेवर चालणारी रेल्वे मुंबई ते ठाणे 16 एप्रिल 1853. महाराष्ट्रातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा वर्धा. महाराष्ट्रातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला तालुका आर्वी. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती वि. स. खांडेकर 1974.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष न्यायमूर्ती महादेव रानडे. महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे मुंबई ते कुर्ला, 1925. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई महानगरपालिका. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कुसुमावती देशपांडे. राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट श्यामची आई. कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग वडूज, सातारा, 11 किलोमीटर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी मुंबई. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर, 1646 मीटर. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील कमी पावसाचा जिल्हा सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात वेगवान एक्सप्रेस शताब्दी एक्सप्रेस, पुणे ते मुंबई. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड. महाराष्ट्रातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी. महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी इचलकरंजी. महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा रेगूर मृदा. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस, कोल्हापूर ते गोंदिया. पहिले महाराष्ट्रातील सरन्यायाधीश न्यायाधीश प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर, 1954. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका जुन्नर. पहिले फुलपाखराचे गाव पारपोली, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. मान्याची वाडी महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम.
पहिले पुस्तकाचे गाव भिलार, महाबळेश्वर, सातारा. पहिले मधाचे गाव मांघर, महाबळेश्वर, सातारा. पहिले कॅशलेस गाव घसई मारवाड, ठाणे. पहिले फळाचे गाव धुमाळवाडी, फलटण, सातारा. पहिले कविताचे गाव उभादांडा, वेंगुर्ली, सिंधुदुर्ग. पहिले डिजिटल गाव हरिसाल, धारणी, अमरावती. पहिले आधार गाव टेंभली, शहादा, नंदुरबार. पहिले वायफाय गाव पाचगाव, उमरेड, नागपूर. पहिले वादमुक्त गाव कापडगाव, रत्नागिरी. पहिले झाडाचे पुनर्वसन गाव म्हसवे, सातारा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचे लेक्चर कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.